Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 November. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
मी महायुतीचं काम करतो. महायुतीचं भाजपच्या आमदार शिवाजीराव कर्डिलेंचं प्रचार करीत असताना मला माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि विद्यमान आमदार प्राजक्त प्रसाद तनपुरे यांचे वडील यांनी मला फोन केला आणि मला फोनवर त्यांनी धमकी दिली का तनपुरेंच्या विरोधात जायचं एवढं सोपं नाही, तर तुला समजून सांगतो आणि तू आमचं प्राजक्ताचं काम कर आणि नाहीतर शांत बस, असं मला त्यांनी धमकी दिली. माझ्या जीवाला धोका आहे आणि मी आता पोलीस स्टेशनला तक्रार करून संरक्षण मागणार आहे.
नमस्कार, जय मल्हार. काल राहुरी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजासाठी काम करणारे मार्केट कमिटीचे उपसभापती आणि उन्नती मंडळाचे अध्यक्ष आण्णासाहेब बाचकर पाटील हे या राहुरीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे नेतृत्व करतात. त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले, राज्यभर काम केलं. अशा एका लढवय्या धनगर समाजाच्या नेत्याला काल राहुरी तालुक्यातील माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि त्यांचे चिरंजीव जे आहेत विद्यमान आमदार या ठिकाणी उभे Prajakt Tanpure यांच्या वडिलांनी फोन करून त्या ठिकाणी त्यांना सांगितलं, अण्णासाहेब कसा आहे कर्डिलेंचा प्रचार, काय चाललं आणि तुला बघून घेऊ, अशा प्रकारच्या ज्या धमक्या एका धनगर कार्यकर्त्याला तो चळवळीतून घडला, गेल्या अनेक वर्ष त्यांनी काम केलं, त्यांच्यासोबत देखील काम केलं, पण त्या ठिकाणी हे या राहुरी तालुक्यातील मोठा धनगर समाज आहे. पण धनगर समाजाची संख्या या तालुक्यात मोठी असताना तनपुरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारचा समाजाला न्याय दिला नाही, अन्याय केला. जो माणूस चळवळी त्या ठिकाणी महायुतीबरोबर भाजपबरोबर कर्डिले साहेबांचा प्रचार करत असताना त्याला फोन करून धमकी देणं ही अतिशय निंदनीय बाब आहे. आम्ही या घटनेचा अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद, उन्नती महामंडळ असेल, जय मल्हार सेना असेल, राज्यातील अनेक संघटना मिळून या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. आणि अण्णासाहेबांना यापुढे जर तनपुरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारची दमबाजी करण्याचा प्रयत्न केला तर त्याबद्दल या राहुरी तालुक्यात येऊन आम्ही बाहेरील तालुक्यातील लोक या राहुरी तालुक्यात येऊन तनपुरेंच्या विरुद्ध प्रचार करणार आहोत. आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांना आमचा पाठिंबा आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि अण्णासाहेब बाचकर यांना जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो का त्यांना तात्काळ पोलीस संरक्षण या ठिकाणी देण्यात यावे, अन्यथा धनगर समाजाच्या वतीने आम्हाला एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा या ठिकाणी काढावा लागेल. जय हिंद, जय मल्हार.
ओके.
चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.